बरोबर रामराम बाई हे माणसाला कुठे राम राम घालतात <zart> का जाऊ द्या बाई आमचा माणूस साधा बोळा आहे साधा बोळा राम रामराम म्हणतो अरे काय म्हणा मग काय नालायक बाई कोण बाबा मग भाऊ त्याच्याकडे हात करून बोल ना घेणं येणं नाही देणं नाही घेणं नाही काही नाही काय नाही खुशाल बाईला रामराम म्हणतो अहो वळख नाही पाळक नाही कधी येणं नाही जाणं नाही खुशाल आलान राम राम केला गाढव कुठला कोण बाबा आणि त्याच्याकडे हात कर तुला सांगतो नालय कोण हा बाबा अरे दादा त्याच्याकडे कर इकडे तोंड कर बाई करुड मॉर्निंग गुट मारण्या तर चप्पल मारिया एखादी गुड मॉर्निंग बघ अनमारी हो बाई का हो दादा गुड मॉर्निंग हो बाई जाऊ द्या त्याच्याकडे काय पाहतात भाई हा जे हिंड हे एकाला आला राम, राम केला दुसरा आला बुटमारिंग तिसरा म्हणतो जाय हिंड